तर नमस्कार मित्रांनो, ह्यो काय विषय तर बलिदान मास आलतं, त्यामुळे मी ठरवलेलं काय करायचं आपण तर म्हणून.
माण तालुक्यातील बिदालगावचा उदयोन्मुख हरहुन्नरी कलाकार विराज उर्फ गणेश युवराज जगदाळे वयवर्ष 16 याचा आज दुर्दैवीरित्या अपघाती मृत्यू झालाय. मोटारसायकलचा टायर फुटल्याने झालेल्या या अपघाताने बिदाल गावावर शोककळा पसरली आहे. विराज हा बुधवारी दिनांक 4 जून रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास आपल्या मित्रांसोबत मोटारसायकलवरून दहिवडीला निघाला होता. बिदाल ते दहिवडी रस्त्यावरील बिदाल हद्दीतील सावतामाळी वस्तीनजीक मोटारसायकल आली असता अचानक गाडीचा टायर फुटला. त्यामुळे चालकाचे मोटारसायकलवरील नियंत्रण सुटले. त्यातच मोटारसायकलवर पाठीमागे बसलेला विराज हा डांबरी रस्त्यावर पडला. यामुळे विराजच्या डोक्याला जोरदार मार लागला असून तो गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ दहिवडी येथे हलवण्यात आलं, मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला होता. इयत्ता 10वीत गेलेल्या विराजने कमी वयात अनेक कलांमध्ये प्रावीण्य मिळवलं होतं. अतिशय गरीब घरातील विराज चांगली कुस्ती खेळत होता. ग्रामीण रील स्टार म्हणून तो नावारूपाला आला होता. शाळेत सर्व खेळांमध्ये हिरिरीने भाग घेताना तो अभ्यासात कमी नव्हता. मुक्या प्राण्यांवर प्रेम करणारा, म्होरकी, व्यसन यासोबतच बिदालचे वैशिष्ट्य असलेले बैलाचे तोरण बनवण्यात माहीर असणाऱ्या विराजचा अचानक मृत्यू झाल्यानं बिदालकर सुन्न झाले. विराजच्या अकाली जाण्यानं त्याचे आई वडील व बहिणीवर दुःखाचा डोंगर कोसळलाय.
राम राम मंडळी, तर तुम्ही म्हणत असला आज मी कुठे गेलोय, तर आज आलोय माहिती.
तर राम राम मंडळी, तर आज आम्ही चाललेलो आहे पवायला. आमच्याकडे नाही गाडी, त्यामुळे आज आम्ही चाललेलो आहे चालत.
जाताना दिसले ओमन्या, म्हणजे म्हणला आता ही जुती मला गडी चाललेलं.
जाता जाता गाडी गावली, आम्ही दोघ जण बसलोय पुढे आणि बाकीचा गडी बसलो सगळं माग. मित्राच्या बागात गेलो तर तिथं अनिल नाना आणि निखिल भेटलं बरं का.
आता आम्ही हेरी बशी पोचलेलो आहोत आणि काही जण इथे कपडे काढायला लागले. आता विराज उडी टाकत आहे.
तर मित्रांनो, तर आज काय विषय माणसाला, तर आज आपण चाललोय दहिवडीला. कारण आपल्याला काय काम नव्हतं, इर्जा आपला चालला उद्या मुंबईला. मग इराजला आपलं आलोय आज कॅफे घेऊन. आज आता पिझ्झा दाखवायला आलो. विषय हाड भाऊ करत दणक्यात विषय हाड. चला की मग पुढं दणका बघायला कसा आहे दणका बघा की मग.
मग काय तुमचा भाऊ मग चाललाय गाडीवर बसून, वायशी फोनवर काढला तर लगेच इकडे तिकडे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.